नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे सिल्लोड. आवक आहे सव्वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, कमीत कमी दर आहे चार हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे पैठण. आवक आहे दोन क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे एक, कमीत कमी दर आहे चार हजार चारशे एक, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे एक. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आहे पाच क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे बुलढाणा धड. आवक आहे दोनशे एकोणसत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर.
पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे चार हजार सहाशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे, कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे. तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.